नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, आपलं महत्त्वपूर्ण सेशन्सपैकी एक असणारं हे आजचं आपलं सेशन, ज्यामध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस म्हणजे T E T teacher eligibility test two thousand twenty five या परीक्षेच्या दृष्टिकोनातून या सेशनचं आयोजन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण तेवीस नोव्हेंबरला नुकत्याच या परीक्षेला सामोरे जात आहोत. पंधरा ते तीन नो ऑक्टोबरपर्यंत, पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबरपर्यंत आपल्याला या परीक्षेचा फॉर्म भरण्याची मुदत दिली गेलेली आहे. अनेक शिक्षक वर्ग असतील, विद्यार्थी असतील जे पुढे जाऊन शिक्षक बनण्याचं स्वप्न पाहत असतील, त्यांच्यासाठी टी ई टीची परीक्षा अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्यातले त्यात नुकताच दिलेला सर्वोच्च न्यायालयाने निकाल, ज्यामुळं याची अनिवार्यता आता सर्वांनासाठी खूप आवश्यक झालेली आहे. म्हणजे जे सेवेत जात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे प्रत्यक्ष सेवा बजावत आहेत त्यांना सुद्धा, जे पात्रता धारण आतापर्यंत केलेली नाही आणि ज्यांची सेवा पाच पेक्षा जास्त वर्षाची राहिलेली आहे अशांसाठी याची पात्रता धारण करण्यासाठी अनिवार्यता दिलेली आहे कोर्टाने दोन वर सर्वोच्च न्यायालयाने दोन वर्षाच्या कालावधीमध्ये. म्हणून येणारी जी काही टी ई टी एक्झाम आहे नोव्हेंबर तेवीसची, ती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे, कारण या थ्रू तुम्हाला एक संधी उपलब्ध होते की ज्या थ्रू तुम्हाला ही पात्रता धारण करायची आहे. आणि याच्या तयारीसाठी Infinity Spardha Pariksha Academy तुमच्या सोबत असणार आहे, जेणेकरून या विद्यार्थी वर्गांना, या शिक्षक वर्गांना या चॅनल थ्रू, या सेशन थ्रू जास्तीत जास्त मार्गदर्शन करता येईल आणि येणारी पात्रता त्यांची निश्चित होऊन जाईल. आपण वेगवेगळ्या चॅप्टरमधील असणारे काही कंटेंट घेतले, त्यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात यावरही आपण चर्चा केली. नुकतंच आपण अध्यापन पद्धती, वेगवेगळ्या ज्या काही आपण अध्यापन पद्धती मागच्या सेशन थ्रू मी तुम्हाला सर्व शिकवलेले आहेत आणि त्याची असणारी त्यावर आधारित I M P P Y Q जे प्रश्न इथून मागे झालेल्या काही टी ई टी एक्झाम आहेत, खूप साऱ्या झालेल्या एक्झाम आहेत, त्यामध्ये विचारले गेलेले आहेत आणि पुढेही विचारल्या जाण्याची शक्यता आहे. आणि अशाच प्रश्नांचं एकत्रित आपण संचयन संकलन करतोय आणि तुमच्यासमोर त्याचं एक्सप्लेनेशन सादर करतोय. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून हे आवश्यक, उपयुक्त आणि फायदेशीर असं सेशन आहे. त्यामुळे आवाहन करतोय तुम्हाला, जे चॅनल आज पहिल्यांदाच लाईव्ह आलेले आहेत, आल्यासरशी पटापट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथून पुढे हा चॅनल तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. आणि सेशन स्टार्ट टू एंड संपूर्ण बघायचा आहे. आवडला असेल तर लाईक करायचं आहे, लाईकच्या स्वरूपात त्याला ॲप्रिसिएशन द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर या परीक्षेची तयारी करत असाल तर Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी अत्यंत माफक दरामध्ये एक बॅच घेऊन आलेली आहे, गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅच. या बॅच बॅचचं वैशिष्ट्य असं की या बॅचमध्ये आपण एकाच बॅचमध्ये दोन्हीही पेपरचं, पेपर एक असू द्यात, पेपर दोन असू द्यात, संपूर्णतः सखोल असं मार्गदर्शन तुम्हाला त्याद्वारे केलं जाईल. विशेष म्हणजे हायलाइट करण्याजोगी गोष्ट म्हणजे याला मार्गदर्शन करणारी, अध्यापन करणारी सर्वोत्तम महाराष्ट्रातील टीम लाभणार आहे तुम्हाला, की जे पूर्णतः अगोदरच टी ई टीची पात्रता धारण केलेली आहेत, मार्गदर्शन केले आहे आणि अनेक विद्यार्थ्यांना इथून मागे अनेक बॅचेस थ्रू त्यांना त्यांच्या पात्रता धारणापर्यंत पोहोचवलं आहे. म्हणजे त्यांच्या अनुभवाचा, मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होणार आहे. बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये आपण ही बॅच विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच विषयी माहिती घ्यायची आहे किंवा बॅच जॉईन करायची आहे अशांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण माहितीची खातरजमा करून घ्यायची आहे. एक हमी नक्कीच तुम्हाला देईल मित्रांनो, येत्या पात्रता फेरीमध्ये किंवा येत्या पात्रता परीक्षेमध्ये तुमची पात्रता निश्चित होईल, तुमची सेवा अबाधित राहील किंवा तुमचं शिक्षक बनण्याच्या स्वप्नासाठी ही पहिली पायरी यशस्वी होईल. नक्कीच ही बॅच उपयुक्त ठरेल. चला प्रश्नांना सुरुवात केली गेलेली आहे. सर, पिंपरी चिंचवड महानगरपालिका भरती कधी येणार आहे? म्हणजे कशाची भरती नेमकं या कशा शिक्षक भरतीविषयी विचारताय की महानगरपालिकेविषयी? महानगरपालिकेची, हो, महानगरपालिकेच्या जाहिराती विषयीच्या मी अपडेट चॅनलवरती देतच असतो. आम्हाला थोडी जरी त्याविषयीची जा माहिती ऑथेंटिकली समजली, ऑथेंटिकली म्हणतोय की लगेच तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू, नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ करून देण्यासाठी प्रयत्न करू. ठीक आहे. खालील अटीनुसार व्याख्यान पद्धत सर्वात योग्य आहे. कोणत्या मुद्द्याद्वारे योग्य? तर बाकी सर्व पर्याय असतील, परंतु सर्वात योग्य असण्याचं कोणता पर्याय निर्देश करतोय किंवा सूचित करतोय? कोणता पर्याय खाली व्याख्यान पद्धतीसाठी खूप उपयुक्त ठरेल? सर्वात म्हटलंय. एक, जेव्हा शिक्षक एखादे नवीन व अवघड विषय सुरू करतात त्यावेळेस व्याख्यान पद्धत सर्वात योग्य ठरते. दोन, जेव्हा एखादे शिक्षक सिद्धांता सैद्धांतिक पैलू समजावून सांगत असतात त्यावेळेस ते उपयुक्त ठरते. आणि जेव्हा एखादे शिक्षक एका प्रात्यक्षिकाबद्दल समजावून सांगतात त्यावेळेस ते उपयुक्त ठरते. आणि वरीलपैकी काहीच नाही. बोला, चला प्रश्न समजून घ्या, काय म्हटलं गेलेलं आहे प्रश्नात, आपल्याला कशाचं विश्लेषण विचारलेलं आहे? बोला.
चला एक एक बघूयात. जेव्हा शिक्षक एखादे नवीन व अवघड विषय सुरू करतात, विचार करा मित्रांनो, एखादा अवघड विषय, एखादा न समजणारा नवीन विषय जर एक्सप्लेन करायचा असेल, समजून सांगायचा असेल तर तिथं व्याख्यान पद्धती उपयोगाला येणार नाही, हंड्रेड पर्सेंट येणार नाही. कारण आपल्याला माहिती आहे व्याख्यान पद्धतीचा अवलंब कोणासाठी केला जातो आणि कशासाठी केला जातो. इथं अवघड विषय, नवीन विषय सुरू करायचा आहे त्यावेळी डायरेक्टली व्याख्यान पद्धतीने, ते काय प्रवचन कीर्तन आहे का? नाही. पुढं जेव्हा एखादे शिक्षक सिद्धांतिक पैलू सिद्धांतिक पैलू समजावून सांगण्यासाठी सुद्धा व्याख्यान पद्धत अवलंबली जात नाही. सिद्धांत पैलू जर सांगायचे असतील तर तिथं चर्चा आयोजित करावी लागते, एखादं उदाहरण देऊन, एखादं प्रात्यक्षिक देऊन सांगावं लागतं. असे सिद्धांत, एखादा नियम सिद्धांत सांगायचा असेल तर आपल्याला कृतीयुक्त सहभाग विद्यार्थ्यांचा घ्यावा लागतो, व्याख्यान पद्धत अवलंबी लागत नाही. प्रात्यक्षिक हा विषय कुठं असतो? प्रायोगिक पद्धतीमध्ये. व्याख्यानामध्ये प्रायोगिक पद्धतीचा अवलंबन केला जात नाही. एखादं प्रात्यक्षिक समजायचंय, उदाहरणार्थ एखादा प्रयोग करायचा आहे आणि मी त्याचं व्याख्यान देणार आहे, तुम्ही टेस्ट ट्यूब घ्या, त्याच्यामध्ये इतकं एम एल पाणी घ्या, असं तुम्ही प्रात्यक्षिक व्याख्यानाद्वारे अजिबात सांगू शकत नाही. म्हणजे मुद्दा असा की यातलं एकही मुद्दा आपल्या व्याख्यान पद्धतीला साजेसा नाही, म्हणून वरील पैकी कोणताच मुद्दा इथं लागू होत नाही किंवा योग्य ठरत नाही. आलं लक्षात? मुद्दा लक्षात आला? पुढं टिंबटिंबच्या साठी सूचना दिल्या जाऊ शकतात. आपण एखादा शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कुठे कुठे करू शकतो, कोणत्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना सूचना देऊ शकतो, वर्गात देऊ शकतो, विधानसभेच्या मैदानावरती, खेळाच काही जनरल उदाहरणं सुद्धा आहेत नाही, आणि हे पेपरला विचारले गेलेले आहेत. खेळाच्या मैदानावरती वरील पैकी सर्व. आता वर्गात तर शिक एक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना तुम्हाला सूचना द्याव्याच लागतात. विधानसभेच्या मैदानावरती म्हणजे याचा हा जरी शिक्षकाशी रिलेटेड नसला तरी पुढे जाऊन आता तुम्ही म्हणता कसा तुम्ही संदर्भ लावला, पण एक शिक्षक हा एका प्रक्रियेतला घटक आहे, बरोबर. शिक्षक त्यांचंही प्रतिनिधित्व तिथं असतं विधानसभेमध्ये, शिक्षक आमदार म्हणून. मग या विधानसभेच्या मैदानावर, मैदान हा शब्द तसा येणार नाही, परंतु विधानसभेमध्ये सुद्धा केलं जातं खेळाच्या मैदानावरती. आता वरील सर्व काही प्रश्न जे असतात ते सहजासहजी उत्तर देण्यासारखे असतात, सोपे असतात, म्हणजे त्याला जास्त खूपच विचार करावा लागतो अशातला भाग नाही.
टिंबटिंबाने शिक्षण प्रभावित होते, म्हणजे शिक्षणाचा पाया रचला जातो, प्रभावशील शिक्षण होतं. एक वर्गामध्ये, शाळेमध्ये, समाजामध्ये, वरीलपैकी सर्व. आता मुद्दा अगदी तोच आहे, सेम मला त्याच पद्धतीने सांगायचंय की शिक्षण वर्ग खोल्यांमध्ये सुद्धा अगदी प्रभावशील पद्धतीने केलं जातं. स्वाभाविक आहे, कारण विद्यार्थी ज्या वर्ग खोल्यांमध्ये असणार याच्यासाठी ही शिक्षण प्रणालीच सर्वात बेस्ट आहे. शाळा तर आहेच आहे, वर्गशाळा हे एकाशीच रिलेटेड. समाजामध्ये सुद्धा शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण म्हणजे फक्त शाळेत दिलं गेलं गेलं शिक्षण, वर्ग खोल्यामध्ये दिलं गेलेलं शिक्षण असा अर्थ नसतो. शिक्षण ही तशी खूप व्यापक संकल्पना आहे. इथं सुद्धा वरीलपैकी सर्व हे सगळ्या अध्यापन पद्धती तंत्रामध्ये ह्याचा समावेश होतो. एखादा व्यक्ती मूल्यांकनाद्वारे सुद्धा अभ्यास करू शकते. एखादी व्यक्ती मूल्यांकनाद्वारे सुद्धा अभ्या काय करू शकते, अभ्यास करू शकते. मूल्यांकन मूल्यांकन कधी केलं जातं? एखादा घटक किंवा शिक्षक एखादं उद्दिष्ट साध्य करायचंय, आपण प्रस्तावना हे त्या सगळ्या गोष्टी शिकतो, पाठ टाचन काढताना या सगळ्या गोष्टींना स्थान देतो. म्हणजे थोडक्यात एखादं उद्दिष्ट, एखादं ध्येय साध्य करण्यासाठी ते निश्चित केलं जातं, त्यानंतर त्याचा अवलंब करण्यासाठी प्रत्यक्ष अध्यापन प्रक्रियेचा अवलंब केला जातो आणि ते कितपत साध्य झालं आहे याच्यासाठी मूल्यांकन घेतलं जातं. त्यावरून उद्दिष्ट साध्य किती झालं याचा अंदाज येतो. मग ते विद्यार्थी स्वतः सुद्धा मूल्यांकन करू शकतात. आत्ममूल्यांकन हा सुद्धा प्रकार असतो की मी सोडवलेलं बरोबर, त्याचा पडताळा घेऊन, म्हणजे विद्यार्थ्यांना सुद्धा मूल्यांकन उपयुक्त ठरतं, शिक्षक तर आहेच आहे. ते वरील दोघांसाठी मूल्यांकन आवश्यक ठरतं. ओके, पुढं मूल्यांकन एक विशिष्ट गुणधर्माबद्दल सांगते. कोणत्या गुणधर्माबद्दल सांगतं मूल्यांकन? त्याच्या सध्याच्या प्रमाणाबद्दल माहिती देतं, त्या विशिष्ट गुणधर्माचे मूल्य काय आहे हे सांगतं, हे गुणधर्म कसे व्यक्त केले जाऊ शकतात याबद्दल सांगतं आणि हे गुणधर्म कसे मोजले जाऊ शकतात याबद्दल हे मूल्यांकन सांगितलं जातं. बोला बोला लवकर बोला, मुद्दा काय सांगता येईल? कोणता मूल्यांकनाच्या बाबतीत मुद्दा इथं योग्य ठरणार आहे? बोला. त्याच्या सध्याच्या प्रमाणाबद्दल माहिती देतं, म्हणजे मूल्यांकन निश्चित करतं त्याने कितपत कितपत ते कौशल्य त्याचं प्रमाण निश्चित करतं का मूल्यांकन, की एवढ्या प्रमाणात त्याने ते मूल्य त्याचे ते कौशल्य आत्मसात केलेलं आहे.
दुसरा आहे त्या विशिष्ट गुणधर्माचे मूल्य काय आहे, आणि तिसरा हे गुणधर्म कसे व्यक्त केले जाऊ शकते, हे गुणधर्म कसे मोजले जाऊ शकते. म्हणजे कसे मोजले जाऊ शकते साठी मूल्यांकन वापरलं जात नाही. कसे व्यक्त म्हणजे ते इम्पॅक्ट म्हणजे त्याचं व्यक्त करण्याचा मार्गासाठी मूल्यांकन आहे का नाही, त्या विशिष्ट गुणधर्माचे मूल्य काय आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना त्या कौशल्याचं, उदाहरणार्थ एखादं लिखाण कौशल्य त्यांना सांगायचंय, कौशल्य शिकवायचंय आणि ते आपण साध्य कितपत झालं यासाठी मूल्यांकन घेतलं, म्हणजे लिखाण तुमच्यासाठी किती मौल्यवान आहे हे सांगण्यासाठी तुम्ही ते मूल्यांकन घेतलं का नाही, ते कितपत साध्य झाले. म्हणजे थोडक्यात काय, मी घेतलेलं आता समजा लिखा लय आपण कोणकोणतं लिखाण कौशल्य, त्यानंतर वाचन कौशल्य, गणित आकडेमोड कौशल्य, याचं किती प्रमाणात ते कौशल्य विकसित झालं आहे याच्यासाठी मूल्यांकन घेतलं जातं. हा मूल्यांकनाचा गुणधर्म आपल्याला सांगता येईल. पुढं, सामान्यतः बालकेंद्रित शिकवण्याच्या पद्धतीमुळे मध्ये शिक्षकाची भूमिका काय आहे, असेच प्रश्न विचारले जातात उपयोजनात्मक या धड्यावरती. सामान्यतः बालकेंद्रित शिकवण्याच्या पद्धतीमध्ये शिक्षकांची भूमिका काय आहे? एक, समस्या प्रधान परिस्थिती निर्माण करणं, मुलांसाठी शक्य सामग्री आणि संसाधने एकत्रित करणं, मुलांच्या त्यांच्या गृहीतांची मांडणी करण्यास मदत करणं आणि वरील सर्व. प्रश्न अगदीच सोपा आहे. पहिला, सम समस्या प्रधान परिस्थिती म्हणजे परिस्थिती ही समस्या नाही, समस्या प्रधान, समस्या प्रधान परिस्थिती. बालकेंद्रित अध्यापन पद्धतीच मुळात अशी असते की जिथं केंद्रबिंदू हा बालक असतो, एखादी कृती त्यांना दिलेली असते, आता तो प्रयत्न करायला कधी सुरुवात असेल त्या समस्यातून तो प्रयत्नाकडे जाईल. म्हणजे मुळात त्या बालकेंद्रित परिस्थिती म्हणजे अध्यापन पद्धतीमध्ये समस्या प्रधान शिक्षकांनी परिस्थिती निर्माण झाली करणं, तरच तो कृती करेल ना. आता विद्यार्थ्यांना सांगितलं असेल एखादी कृती, एखादे कार्यानुभवाचं काम दिलं असेल, बरोबर, तर अशा वेळेस त्यांना जी निर्माण झालेली समस्या त्यातूनच ते कृती करणार आहेत, कौशल्य शिकणार आहेत. म्हणजे समस्या प्रधान परिस्थिती निर्माण करणं शिक्षकाचं काम आहे. मुलांसाठी शक्य सामग्री संसाधनं एकत्रित करणे म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतः कृती करायची आहे, याच्यासाठी शिक्षकांनी साधन सामग्री शक्य तेवढी त्यांच्यापर्यंत पुरवणं गरजेचं आहे. मुद्दा बरोबर आहे. मुलांच्या त्यांच्या गृहीतकांची मांडणी करायचं, मुला मुलगा स्वतः शोधणारे, स्वतः चुकणारे, चुकांमधून शिकणारे आणि त्यातून गृहीतकं तयार करणारे, म्हणजे स्वतः करायचे म्हणल्यानंतर त्यांनाच गृहीतकं मांडायला शिकवायचे. सर्वच पर्याय इथं योग्य येतील. पर्याय नंबर चार. सोपं होतं हे पण.
प्रकल्पाचा लोकप्रिय प्रकार म्हणजे प्रकल्प पद्धत. ही सुद्धा एक अध्यापन पद्धतीतली एक महत्त्वपूर्ण पद्धत. प्रकल्प पद्धतीची लोकप्रिय प्रकार म्हणजे विद्यार्थ्यांनी प्रारूपाची तयारी करणं, दोन विद्यार्थ्यांना त्याच्या उन्हाळी सुट्टीत व्यस्त ठेवणं, तीन विद्यार्थ्यांमध्ये काही प्रकल्पाचे वाटप करणे जेणेकरून ते उन्हाळी सुट्टीत पूर्ण करू शकतील. वरील सर्व. बोला, आता इथं सुद्धा मुद्दा अगदीच बरोबर आहे. काय, विद्यार्थ्यांनी प्रारूपाची तयारी करणं. उदाहरणार्थ एखादी गोष्ट शिकायची असेल तर तो स्वतः संकलित करण माहिती. उदाहरणार्थ पक्ष्यांविषयी माहिती गोळा करायची, मग याचा आपण माहिती सांगण्यापेक्षा तो स्वतः प्रारूप तयार करील, स्वतः माहिती संकलित करीन, वेगवेगळी माहिती वाचेल, संकलित करेल माहिती, चित्र गोळा करेल, याच्यावरून तो स्वतः प्रारूप तयार करायची सवय त्याला लागेल. हा तर मुद्दा आहेच आहे. पुढं विद्यार्थ्यांना त्यांच्या उन्हाळी सुट्टीत व्यस्त, उन्हाळी सुट्टीत मुलांना शिक्षणातले काही धडे सुद्धा दिले जातात, मग व्यस्त ठेवण्यासाठी सुद्धा हे सगळेच पर्याय वाचलं की लक्षात यायला पाहिजे. वरील सर्व पर्याय इथं सुद्धा बरोबर ठरणार आहेत. पुढं वर्गात प्रत्यक्ष प्रदर्शित करण्या अगोदर रंगीत तालीम करणे महत्वाचे का आहे? आता उदाहरणार्थ मी उद्या काहीतरी विद्यार्थ्यांना एखादा प्रयोग करायचा आहे, एखादं नाट्यीकरण सादर करायचं आहे, एखादं कथा सादर करायची आहे किंवा एखादा नृत्य त्यांना दाखवायचं आहे करून, तर अशा वेळी त्याची रंगीत ता तयारी करणं, रंगीत तालीम करणं महत्त्वाचं का आहे? एक, त्याने शिक्षकामध्ये आत्मविश्वास वाढतो, शंभर टक्के आत्मविश्वास वाढणार, कारण अगोदर आपल्याला त्या गोष्टी लक्षात, रंगीत तालीमच मुळात त्यासाठी असते की आपल्याला कुठल्या अडीअडचणी येऊ शकतात, कुठल्या आपल्याला तयारी पूर्वतयारी काय करावी लागेल, या सगळ्या गोष्टी कळून जातात रंगीत तालमीमध्ये. शिक्षकांना वर्ग प्रयोगादरम्यान वर्गात बऱ्याच अडचणीचा परिचय येतो, म्हणजे प्र-, तो प्रत्यक्ष माहोल त्याला समजून जातो ना की बाबा कुठे कुठे अडचणी येऊ शकतात, कुठे आपल्याला त्याच्यावरती काम करणं गरजेचं आहे. रंगीत तालमीमधून ह्या सगळ्या गोष्टी कळतात. एक परिपूर्ण वर्ग प्रयोग प्र-, प्रदर्शित करतो. सगळेच इथं पण मुद्दे बरोबर आहे. चला आता महत्वाचे प्रश्न, शिक्षण पद्धत काय आहे? शिक्षण ही कला आहे, शिक्षण हे विज्ञान आहे. कला आणि विज्ञान दोन्ही काही सांगू शकत नाही, म्हणजे काहीच सांगू शकत नाही शिक्षण प्रणालीबद्दल. शंभर टक्के शिक्षण पद्धत ही एक कला आहे, म्हणजे ती एक टीचिंग is a art. शिक्षण प्रणाली एक प्रकारे काय म्हटलंय, कला म्हटलंय, बरोबर. म्हणजे मी तुम्हाला वारंवार एक गोष्टीचं उदाहरण देतो की, की ज्ञान असणं आणि ते ज्ञान कितपत मांडणं यात खूप फरक आहे. अभ्यास करणं, माहिती, आपल्याला खूप ज्ञान असतं, परंतु समजा जर ही त्याचं अध्यापन करण्याचीच कला त्या शिक्षकामध्ये विकसित नसेल तर ते विद्यार्थ्यापर्यंत एव म्हणजे स्वतःकडे एवढं ज्ञान असूनही ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकणार नाही. यासाठी ती एक प्रकारची कला आहे. विज्ञान तर आहेच आहे, कारण आपण हे सायकोलॉजी घेतोय त्यासाठीच. ही काय एक प्रकारचं यांत्रिक पद्धत नाहीये, याच्या मागं सायन्स आहे. विद मानसिकता समजून घ्यायचंय, बालकाचं वय समजून घ्यायचंय, त्याची अवस्था समजून घ्यायची, बालकाचे विकासाचे टप्पे समजून घ्यायचे, म्हणजे एक प्रकारचं सायन्स आहे, बरोबर. आपण या सा या संपूर्ण प्रक्रियेचा अवलंब करतोय. त्याच्यामध्ये कला आणि विज्ञान दोन्ही सुद्धा ही शिक्षण पद्धत म्हणजे फक्त कला म्हणूनच बघू शकत नाही, एक प्रकारचं टीचिंग is a science. पुढं प्रास्ताविक प्रश्न कसे असले पाहिजेत, हे असे प्रश्न विचारतात पेपरला. आपण प्रस्तावना करतो. उदाहरणार्थ आपण एखादा घटक शाळेमध्ये जाऊन शिकवायचा आहे, आता गेलं उभारलं आणि पटकन धडाधड प्रश्नाची त्या धड्याविषयी माहिती द्यायला सुरुवात केली, विद्यार्थी त्या त्या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व होणार नाहीत किंवा जास्त काळ त्यांचं लक्ष केंद्रित होणार नाही किंवा त्यांना ते आकलन योग्य प्रकारे होणार नाही. याच्यासाठीच असते प्रस्तावना. प्रस्तावना काय करते, ती एक प्रकारचं शृंखलेचं काम करते. आपण प्रस्तावनेमध्ये पूर्वज्ञान, त्याला माहीत असणाऱ्या गोष्टी प्रश्नाद्वारे एखादी गोष्ट सांगून त्यांना इन त्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना काय करतो आपण, एका जागी लक्ष केंद्रित करण्यासाठी याचा अवलंब करतो आणि यालाच प्रस्तावना म्हणतात, बरोबर. ही प्रस्तावना आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. आता कसे प्रश्न असले पाहिजेत विचारले प्रस्तावनेतले, विद्यार्थ्यांना पूर्वीच्या ज्ञानावर आधारित शंभर टक्के पूर्वज्ञानावर आधारित प्रश्न असणं अपेक्षित आहे की जी त्या न जुन्या माहितीची नवीन माहिती घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. कठीण नसून सोपे प्रश्न जर सुरुवातीचेच असे विचारले की त्यांना एकालाही उत्तर देता येत नाही, मग अशातून प्रस्तावना योग्य ठरेल का? नाही ठरणार. एका शृंखलेत, एका साखळी, म्हणजे आपल्याला ने न्यायचंय कुठपर्यंत, आपल्या घटकापर्यंत. म्हणजे न या संपूर्ण माहितीचा आपला उद्देश कुठपर्यंत नेऊन पोहोचवणे, आपल्या घटकापर्यंत. ती शृंखला, ती साखळी पाहिजे, सर्वच महत्वाचे. सोपं आहे हे सुद्धा. तुम्ही म्हणता ना आज जरा सोपे सोपे प्रश्न देत आहेत काय? नाही, हे सगळे त्याच्यावरती विचारले गेलेले प्रश्न आहेत. म्हणजे तुम्हाला मानसशास्त्र म्हणलं की पहिल्यांदा काही जण म्हणतात की आता आपल्या प्रश्नाची कशी उत्तर, त्यातले बरेचसे पंच्याहत्तर टक्के प्रश्न असे असतात की जे तुम्हाला सहजासहजी उत्तरं देता येणार आहेत. तो सतत विवेक बुद्धी वापरून उपयोजनात्मक जर तुम्ही अनुभव, शिक्षक म्हणून आपण जर त्या क्षेत्राचा अनुभव घेतला असेल किंवा ते मनापासून फील केलं असेल तर उत्तर योग्य येतात. बाकी राहिलेले पंचवीस टक्के हे तुमच्या कंटेंटवरती आधारित असतात, जे तुमच्या त्या संकल्पनेशी रिलेटेड असतात, संशोधनावरती रिलेटेड असतात.
पुढं मूल केंद्रित पद्धत किंवा विद्यार्थी केंद्रित म्हणा, मूल केंद्रित पद्धत म्हणा, व्याख्याने आणि प्रात्यक्षिक करण्यासाठी शिक्षकांनी कोणती सावधगिरी बाळगायची? म्हणजे आता मुलांना एखादं कधी कधी वापरावंही लागतं व्याख्यान पद्धत, एखादं गोष्ट सांगताना, एखादी कथा सांगताना व्याख्यान पद्धत वापरायची आहे, किंवा विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक तर आहेच आहे, प्रात्यक्षिक करण्यासाठी कोणती सावधगिरी बाळगायची आहे. ओके, एक, प्रात्यक्षिक हेतूने प्रयोग व्यवस्था आणि उपयोजनाचे आयोजन व व्यवस्था करण्याच्या विद्यार्थ्यांना सक्रिय सहकार घेणे. बर, दोन, विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे वाचन करण्याचे स्वातंत्र्य देणे. तीन, विद्यार्थ्यांना जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी चरण द चरण पद्धतीने प्रात्यक्षिक आयोजित करणे. आता इथं सुद्धा मुद्दा अगदीच साधा, सरळ आणि सोपा आहे. पहिलं जे प्रात्यक्षिक आपण घेतोय ते हेतू त्याचा माहीत असणं गरजेचं, प्रयोग व्यवस्था उपयोजन म्हणजे आपल्याला कोणता प्रयोग घ्यायचा आहे, त्यातून विद्यार्थ्यांना काय शिकवायचं आहे हे तर आपल्याला अगोदर माहीत पाहिजे. त्याची अरेंजमेंट व्यवस्था व्यवस्थित करणं गरजेचं आहे आणि उपयोजनांविषयीचे आयोजन व्यवस्था करण्याचे विद्यार्थी सहक, आणि तेही आपण नाही करायचं, सहकार्य म्हणजे आपण नाही करायचं म्हणजे आपण काहीच करायचं नाही असं नाही, आपणही करायचं आणि इन्व्हॉल्व करायचं आहे, सहकार्य घ्यायचं आहे विद्यार्थ्यांचं, म्हणजे विद्यार्थी स्वतः सक्रिय राहतील. विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे वाचन करण्याचं स्वातंत्र्य, आपण त्यांना वाचनच नाही करू दिलं व्याख्यान पद्धतीमध्ये तर वाचनही उपयोगाचं आहे. बाकी हे तर आहेच. चरण द चरण म्हणजे प्रत्येक टप्प्याचं विश्लेषण द्यायचंय, पायऱ्या आहेत त्याच्या, प्रयोग करताना प्रत्येक कृती त्यांना चरण द चरण समजून सांगायचे, सोपं होतं हे पण. पुढं ब्लॅकबोर्डचे मुख्य प्रकार, हा प्रश्न आलेला आहे, हा टीईटी ला पण आलता आणि टेटला सुद्धा आलता. आपल्याकडे ब्लॅकबोर्ड असतात, फळा, त्या फळ्याचे लाकडी ब्लॅकबोर्ड, सिमेंट ब्लॅकबोर्ड, काचेचे ब्लॅकबोर्ड, त्यानंतर भरपूर सारे गुंडाळी फलक आहे, बरोबर. त्यानंतर फॅनल बोर्ड म्हटलं जातं तो एक आहे, खूप सारे ब्लॅकबोर्ड हे सगळेच आहेत. चला पुढं, फक्त एक अंदाज येतोय तुम्हाला प्रश्न कशा स्वरूपाचे येतील या चॅप्टरवरती. साधारणतः साधारणतः त्या त्या यांच्यासाठी व्याख्यानाची शिकवण पद्धत सर्व पद्धत म्हणजे साधारणतः हे तः आहे, कोणासाठी व्याख्यान पद्धत शिकवण म्हणजे व्याख्यान पद्धत कोणत्या वर्गासाठी उपयुक्त ठरेल, फायदेशीर ठरेल? एक, हायस्कूल, इंटरमिजिएट विद्यार्थी, ग्रॅज्युएट विद्यार्थी आणि वरील सर्व, कोणासाठी बेस्ट ठरेल? आता योग्य उत्तर द्या. मगाशी आपण बऱ्याच वेळा वरील सर्व वरील सर्व म्हणत होतो, आता सांगा इथं वरील सर्व येईल का? व्याख्यान पद्धतीचा अवलंब कोणत्या वयोगटातील किंवा कोणत्या स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी करणं अपेक्षित आहे?
बोला. आता हायस्कूल विद्यार्थी, इथं हायस्कूलचे विद्यार्थी अजूनही पूर्णतः तेवढ्या मॅच्युरिटीचे झाले नाहीत किंवा त्यांना फक्त मा-, व्याख्यानाद्वारे किंवा मार्गदर्शन करून फक्त म्हणजे फक्त स्पष्टीकरणाद्वारे सगळ्या गोष्टी त्यांना कृतीयुक्त सहभाग लागेल, स्वतः त्या कृतीमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं लागेल. त्यामुळं सगळ्यांनाच ह्याची बेस्ट ठरणार नाही. इंटरमिजिएट विद्यार्थ्यांना तर नाहीच नाही. ग्रॅज्युएट म्हणजे आता ते वरच्या वर्गाला गेलेत, आता त्या शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या परिपक्व म्हणण्यापेक्षा तेवढी मानसिकता आता त्यांची झाली आहे. आता त्यांना त्या पद्धतीचा, आपण कॉलेज लाईफ जगलोय, प्रत्येकाला माहिती आहे, आपल्याला काही तिथं स्वतः जाऊन, अ, शाळेमध्ये म्हणजे आपले टीचर्स, आपले शिक्षक वर्ग हे आपल्याला जास्त इन्व्हॉल्व करण्याचं काही करणार, व्याख्यान पद्धतीने तेवढं अंडरस्टँडिंग आपलं झालेलं असतं. ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना व्याख्यान पद्धतीचा अवलंब करणं बेस्ट आहे. शिक्षकांनी शरीराची मृदा ब्लॅकबोर्ड सोबत किती प्रमाणित, आता इथं अंश इथं खाली आलाय, परत लिहितोय पंचेचाळीस टक्के, तीस टक्के नाही सॉरी अंश, एकशे वीस अंश आणि नव्वद अंश. हा प्रश्न शंभर टक्के विचारला गेलाय खूप वेळा, पुढेही विचारला जाऊ शकतो. शिक्षक अध्यापन करताना फळ्यासोबत त्याचं किती अंशाचं कोन असणं गरजेचं आहे शिकवताना. आता अंदाज घ्या, आता नव्वद म्हटलं तर माझं फेस, आता याच्यासोबत नव्वद म्हटलं तर माझं फेस तिकडे जाईल, एकशे वीस म्हटलं तर माझं तोंड त्या बाजूला जाईल, तीस म्हटलं तर समोर जाईल. येतंय लक्षात? आता राहिला पंचेचाळीस. आता मी या पोझिशनला ज्यावेळेस, आता पंचेचाळीस कळतं तुम्हाला, मी याच्यासोबत केलेला पंचेचाळीस अंशाचा कोन. तुम्ही शाळेत जर एक फळ्यासमोर उभा राहत राहून स्वतःला अनुभव घ्या, ज्यावेळेस नव्वद अंशाचा कोन केला तर तुम्ही पूर्णतः, आता मला जर नव्वद अंशाचा मी केला, मी तुम्हाला क-, बोलू शकतो पण लिहिताना मला अडचणी येणार. मी जर पंचेचाळीस अंशाचा केला तर मी या पद्धतीने तुम्हालाही फेस म्हणजे दोन्ही गोष्टी करायच्या आहेत त्याला, एक समोरही शिकवायचंय आणि फळ्यावरती फलक लेखन करायचं आहे. मग अशा वेळेस सगळ्यात बेस्ट कोण असतो फोर्टी फाय डिग्रीचा, पंचेचाळीस अंश. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप म्हणजे प्रश्न तर खूप सारे घेणे अपेक्षित होतो, परंतु या चॅप्टरमध्ये आपल्याला समजून काय घ्यायचंय, मागच्याही चॅप्टरला मी बरेचसे प्रश्न घेतले होते या चॅप्टरवर आधारित, कुठल्या अध्यापन पद्धती, बरोबर, त्या कंटेंट सांगितला होता आणि त्याच्यावरती कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातील, याही आणखीन काही थोडे प्रश्न घेतले, प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात तुम्हाला ते सगळ्या पद्धती समजून घेणं, विद्यार्थी केंद्रित पद्धती असू द्या, शिक्षक केंद्रित असू द्या किंवा आशय केंद्रित पद्धती. त्यानंतर विविध आधाराचे प्रकार सांगितले होते तुम्हाला, प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातील हेही सांगितलं. नक्कीच ही माहिती तुम्हाला पुढे जाऊन खूप उपयोगाला येईल, फायदेशीर ठरेल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण एखाद्या चॅप्टरची माहिती घेऊन, त्याच्या प्रश्नांची माहिती घेऊन. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या सेशनला. तुर्तास good bye and take care.